देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
गावाला आले छावणीचे स्वरूप! जातिवाचक शिवीगाळ, आठ जणांविरुद्ध अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल. पंढरपूर तालुक्यातील आंबेगाव येथे डर्लिंग देवाच्या डौलाचे दर्शन घेण्यास आलेल्या महेश जिवाप्पा कोळी या इसमावर जवानांनी जातिवाचक शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करत पाठीत वीट मारत प्राणघातक हल्ला करण्यात आला. या प्रकरणात आठ जणांविरुद्ध भारतीय दंडसंहिता अठराशे साठ नुसार कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, एकशे त्रेचाळीस, एकशे सेहेचाळीस, एकशे एकोणपन्नास, महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्ननुसार एकशे पस्तीस तसेच अनुसूचित जाती अनुसूचित जमाती अधिनियम एकोणीसशे एकोणनव्वदनुसार अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला असून पुढील तपासणी अद्याप सुरू आहे.
आपल्या हक्काचे पत्रकार टाइम्स न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.